नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्याच म्हणजे
6 फेब्रुवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. अनुष्का पारूबद्दल खूप इन्सिक्युअर फील करते. आता ती डायरेक्ट तिच्या घरी जाते आणि तिला ओढतच बाहेर आणत म्हणते, तुझं सगळं सत्य समजलं आहे मला पारू, आणि आता ते मी सर्वांसमोर आणणार आहे. त्या दिवशी तू मला घरातून बाहेर काढण्याची धमकी दिली होतीस ना, आता मी तुला एक दिवसही या घरात थांबू देणार नाही. अगं आदित्य आणि माझा साखरपुडा झाला आहे आणि माझा साखरपुडा होऊन पण तू माझ्या नवऱ्याचा पिछा सोडत नाही आहेस. अगं तू तर माझ्यासमोर माझ्या नवऱ्याच्या गळ्यात पडतीयस. आता यांच्या आवाजानं मारुती आणि गणी जेवणाच्या ताटावरून उठून बाहेर येतात आणि विचारू लागतात, अनुष्का मॅडम काय झालं? अनुष्का पटकन पारूच्या गळ्यातलं मंगळसूत्र बाहेर काढते आणि मारुतीला दाखवते. मारुतीला मंगळसूत्र बघून खूप मोठा धक्का बसतो. आता मारुती विचारू लागतो, हे कुणाचं आहे पारू, काय चाललंय तुझं? तशी अनुष्का म्हणते, ती अशी बोलणार नाही आहे, तिला आत्ताच्या आत्ता मी अहिल्या मॅडमच्या समोर नेऊन उभा करते, मग बघा कशी पोपटासारखी बोलेल. असं म्हणतच अनुष्का तिला ओढतच घेऊन जाऊ लागते. इकडे अहिल्या आणि श्रीकांत बोलत बसलेले असतात. तेवढ्यातच दामिनी अनुष्का पारूला ओढत आणते हे बघते आणि पळत पळत जाऊन अहिल्याच्या रूममध्ये सांगते, अहिल्या अहिल्या वहिनी, अहो त्या पारूची चोरी पकडली गेली आहे, अनुष्कानंच पकडली आहे आणि ती तिला खेचतच आपल्या घरी घेऊन येते, तुम्ही पटकन खाली हॉलमध्ये चला. असं म्हणतच ती अहिल्या आणि श्रीकांतला हॉलमध्ये घेऊन येते. आता पारूच्या गळ्यात मंगळसूत्र बघून अहिल्या कशी रिॲक्ट करेल, पारू त्याचं काय कारण सांगेल?
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.